तिने माझ्याकडे बघून स्माईल केली आणि मला आपले जुने दिवस आठवले. त्या दिवसात आम्ही नेहमी सोबत राहत होतो, एकमेकांसोबत वेळ घालवत होतो. तिने मला आपल्या आयुष्याच्या अनेक गोष्टी सांगितल्या होत्या. ती मला आज दिसल्यानंतर फारच आनंद होऊ लागला. तिच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद दिसत होता. पण काही दिवसांनी आमच्यामध्ये असे काही घडेल की मी त्या गोष्टीचा कधीच विचार केला नव्हता. पण आज या गोष्टीमुळे आम्हाला फार आनंद झाला आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासारखा झाला होता. नमस्कार मित्रांनो, कॉलेजमध्ये असताना माझे अनेक मित्र मैत्रिणी होते. त्यातली एक कविता नावाची फार चांगली मैत्रीण होती. तिचे रूप फार सुंदर होते आणि आमची मैत्री फार दूरवर गेली होती. कॉलेजचे अनेक दिवस आम्ही सोबत घालवले होते. नेहमी आम्ही सोबत राहत होतो आणि एकमेकांना अनेक गोष्टी सांगत होतो. फार कमी वेळात आमची मैत्री चांगली झाली होती. आयुष्याचे अनेक दिवस आम्ही सोबत घालवले होते. ती तर मला आपल्या आयुष्याच्या अनेक गोष्टी सांगत होती आणि मी सुद्धा तिच्या गोष्टी ऐकून तिला अनेक बाबतीत समजून सांगत होतो. कॉलेजमध्ये असताना ती मला अनेक गोष्टी विचारायची आणि नेहमी मी तिची मदत करत होतो. काही दिवस आमचे बोलणे नाही झाले तर आम्हाला बरोबर वाटत नव्हते. आमचे ते कॉलेजचे दिवस कसे गेले आम्हाला समजले नाही, पण या दिवसात आम्ही फार एकमेकांना समजलो होतो. एकमेकांचे सुख दुःख वाटून घेत होतो आणि त्यामुळे आमच्या मैत्रीमध्ये अजूनच वाढ झाली होती. पण आता कॉलेज संपले होते आणि आयुष्याच्या दुसऱ्या वाटेवर आम्ही पोहोचलो, तरीसुद्धा नेहमी आमचे बोलणे व्हायचे आणि वेळ मिळाला की भेट सुद्धा होत होती. पण मला त्यानंतर नोकरी लागली आणि मी माझे घर सोडून दुसरीकडे नोकरी करण्यासाठी आलो. तिला सुद्धा नोकरी लागली होती, पण ती त्याच शहरात होती. आता नोकरी लागल्यामुळे आम्ही एकमेकांना जास्त वेळ देऊ शकत नव्हतो, तरीसुद्धा वेळ मिळाला की बोलायचो आणि आता सुद्धा आपल्या मनातल्या गोष्टी एकमेकांना सांगत होतो. पण हळूहळू दिवस जाऊ लागले आणि आमच्या बोलणे फार कमी होऊ लागले. आणि काही दिवसानंतर कळले की कविताच्या लग्नाचे बोलणे सुरू आहे. तिने याबाबतीत मला सांगितले होते. आणि काही महिन्यानंतर कविताचे लग्न ठरले. मी तिच्या लग्नात गेलो होतो. त्यावेळी ती फार खुश दिसत होती. पण तिच्या लग्नानंतर आमचे बंद झाले होते. मी सुद्धा आपल्या कामात फार व्यस्त होतो आणि माझे पण आता लग्नाच्या गोष्टी सुरू होत्या. आणि काही दिवसांनी माझे पण लग्न झाले. आता आम्ही आपापल्या आयुष्यात खुश होतो. माझी बायको सुद्धा फार चांगली होती, नेहमी माझी काळजी करायची. आता माझ्या लग्नाला पण अनेक वर्ष झाले होते. मी आपल्याच शहरात राहून जॉब करत होतो आणि आई बाबांसोबत राहत होतो. एक दिवस असाच मी घराबाहेर पडलो तर मला माझी मैत्रीण कविता दिसली. अगोदर मी तिला ओळखले नाही, कारण ती माझ्यापासून फार लांब होती. पण जेव्हा मी थोडा जवळ गेलो तर मला समजले की ती माझी मैत्रीण कविता आहे. मला तिला बघून फार आनंद झाला, पण ती आता पूर्णपणे बदलली होती.
अगोदर तिच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो आता दिसत नव्हता. तसेच तिला बघून मला थोडे वेगळे सुद्धा वाटत होते. मी तिला कविता म्हणून आवाज दिला. तिने मागे वळून बघितले. मी तिला दिसलो, पण तिने माझ्याकडे बघून न दिसल्यासारखे केले. मला वाटले तिला आवाज गेला नसेल, म्हणून परत मी तिला आवाज दिला आणि म्हणालो, तू मला ओळखले नाही का? आता तिने माझ्याकडे बघितले आणि एक लहान स्माईल केली. तसेच मला कसा आहे म्हणून विचारले, पण तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच अनुभव मला दिसून आला. तिला आज मी बऱ्याच वर्षानंतर बघितले होते, पण तिच्याकडे बघून मला फार वेगळे वाटत होते. आता आम्ही बोलत होतो, ती मला म्हणाली, तू केव्हा शहरात आला? मी म्हणालो, बरेच दिवस झाले मी या शहरात आलो आहे, कारण मी बाहेर असल्यामुळे आई बाबा एकटे राहायचे, त्यामुळे मला चांगले वाटत नव्हते, म्हणून मी आता इथेच नोकरी करतो. पण मला तिला बघून अनेक प्रश्न मनात निर्माण होत होते, कारण तिचे राहणीमान पूर्णपणे बदलले होते. अगोदर ज्या चेहऱ्यावर नेहमी स्माईल असायची, आता ती स्माईल मला दिसत नव्हती आणि तिच्याकडे बघून असे वाटत होते की ती जणू फार दुःखात आहे. मी म्हणालो, तुझे कसे काय सुरू आहे? तर म्हणाली, माझे सर्व ठीक सुरू आहे, पण ती बोलताना चेहरा खाली करून बोलत होती. मी तिला म्हणालो, मला का बरं असे वाटत आहे की तू माझ्यापासून अनेक गोष्टी लपवत आहे आणि अगोदर मी तुझा फार चांगला मित्र होतो, तू अनेक गोष्टी मला सांगायची, पण आज का बर तू शांत आहे? मी असे म्हणताच तिच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या आणि म्हणाली, खरं सांगितले तर मी फार दुःखात आहे. मी ज्या काही गोष्टींचा विचार केला होता त्या पूर्ण झाल्या नाही. तुला तर माहीत आहे, माझे लग्न फार आनंदात झाले होते. मी लग्नानंतर फार स्वप्न बघितले होते, पण लग्नानंतर माझ्या आयुष्यात दुःखच येऊ लागले. माझी सासू बरोबर नव्हती, नेहमी माझ्याशी भांडण करायची, तसेच मला त्रास द्यायची. मी घरचे पूर्ण काम करत होते, पण तरीसुद्धा मला तिथे आराम न मिळता फक्त सासूची बोलणे ऐकावे लागत होते. माझा नवरा चांगला आहे, पण खरं सांगितले तर माझ्या सासूला दोन मुले आहे. माझा नवरा हा मोठा मुलगा आहे. लग्नाच्या काही वर्षानंतर सासूला मुलबाळ नव्हते, म्हणून सासूने माझ्या नवऱ्याला दत्तक घेतले. पण काही वर्षांनी सासूला मुलगा झाला आणि तिला मुलगा झाल्यामुळे दत्तक मुलाकडे म्हणजेच माझ्या नवऱ्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. आणि हळूहळू आता दोघे पण मोठे होत होते. पण नवऱ्याला समजून आले की आता त्याच्याकडे त्याची आई लक्ष कमी देते आणि आपल्या छोट्या मुलाकडे जास्त लक्ष देते. त्याला सर्व गोष्टी कळत होत्या, कारण ती आपल्या मुलांसाठी चांगला वस्तू आणायची आणि नवऱ्यासाठी अशाच वस्तू आणायची. आणि हळूहळू अनेक गोष्टीमध्ये वेगळेपणा दिसून येऊ लागला. पण माझे सासरे फार चांगल्या स्वभावाचे होते. ते दोन्ही मुलांना बरोबर बघायचे. काही आणले तर दोघांना पण सारखे आणायचे. पण माझ्या सासूचा स्वभाव फार वेगळा होता आणि तिला आपला छोटा मुलगा जास्त आवडायचा. ती माझ्या नवऱ्याला फार कामे सांगायची आणि आपल्या छोट्या मुलाला काही कामे सांगत नव्हती. तरीसुद्धा नवरा सर्व गोष्टी सहन करत होता, कारण त्याला माहीत होते की त्याचे बाबा फार चांगले आहे. पण काही वर्षांनी सासऱ्याचे निधन झाले आणि आता घरातली परिस्थिती फारच बदलू लागली. मी सासरी गेल्यानंतर मला सर्व गोष्टी समजून आल्या. नवरा सर्व कामे बघायचा, तरी सुद्धा माझी सासू नवऱ्याला फार गोष्टी ऐकवायची.
आणि लहान मुलाला काहीच बोलत नव्हती. एक दिवस तर फार मोठे भांडण झाले, तेव्हा सासू म्हणाले की तुला वाटत असेल तर तू हे घर सोडून जाऊ शकतोस. आणि या सर्व गोष्टीमुळे नवऱ्याची तब्येत पण बरोबर राहत नव्हती. हळूहळू घरची परिस्थिती अजून खराब होऊ लागली आणि एक दिवस सासून आम्हाला घराबाहेर काढले. म्हणून मी आता नवऱ्याला घेऊन आपल्या घरी राहते. नवऱ्याला घराबाहेर काढण्याचे मुख्य कारण म्हणजे असे होते की जर नवरा सासरी राहिला असता तर माझ्या सासूला संपत्तीमधून काही भाग नवऱ्याला द्यावा लागत होता, म्हणून तिने या सर्व गोष्टी केल्या होत्या हे नंतर आम्हाला समजले. पण नवऱ्याची सुद्धा तब्येत बरी राहत नव्हती, त्यामुळे आता अनेक दिवस झाले माझे आयुष्य फार अडचणीमध्ये सुरू आहे. कविताच्या या गोष्टी ऐकून मला फार वाईट वाटले. त्या दिवशी कविताने आपल्या आयुष्याच्या पूर्ण गोष्टी मला सांगितल्या. मी तिला म्हणालो, तू काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी आहे आणि आता तुला काही अडचण आली तर मला सांग. कविताला म्हणालो, तुझ्या आयुष्यात एवढे काही घडले तरी सुद्धा तू मला काही सांगितले नाही. तर कविता म्हणाली, मला वाटले तू आपल्या आयुष्यात आनंदात आहे आणि बरेच वर्ष झाले आपले बोलणे झाले नव्हते आणि तुझे सुद्धा लग्न झाले आहे, म्हणून मला तुला या सर्व गोष्टी सांगायला बरोबर वाटले नाही, पण आज तू दिसला आणि मी तुला या सर्व गोष्टी सांगितल्या. तसेही आधी तुला मी सर्व गोष्टी सांगत होते. मी कविताला बोललो, तू काळजी करू नको, आता मी तुझ्या सोबत आहे आणि तू सोमवारी माझ्या ऑफिसमध्ये ये, मी तुला तिथे जॉब लावून देतो. मी असे म्हणताच कविताच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला आणि ती म्हणाली, पण एका चांगल्या कामाचा शोधात होते, कारण लग्न झाल्यानंतर घरची परिस्थिती पूर्ण बदलून जाते, तसेच नवऱ्याची तब्येत बरोबर नसल्यामुळे तो सुद्धा आता घरीच राहतो. त्या दिवशी आमचे बराच वेळ बोलणे चालले आणि सोमवारी कविता माझ्या ऑफिसमध्ये आली. आज थोडी छान दिसत होती. त्यानंतर मी बॉस सोबत बोलणे करून तिला माझ्या ऑफिसमध्ये कामाला ठेवले. आता ती माझ्यासोबतच काम करते. हळूहळू कविता आणि माझे अगोदर सारखे बोलणे होऊ लागले आणि ती आता आनंदात राहते. आता तिला माझ्या ऑफिसमध्ये काम करून बरेच दिवस होऊन गेले आहे आणि तिचे आयुष्य आनंदात सुरू आहे. एक दिवस ती म्हणाले की मित्र असावा तर तुझ्यासारखा. खरंच तू फार छान आहे, अगोदर सुद्धा तू माझी मदत करायचा आणि अनेक गोष्टी मला सांगायचा. तसेच आता आपल्या मैत्रीला इतके दिवस झाले आहे आणि आता सुद्धा तू माझ्यासोबत अगोदर सारखाच वागतो, म्हणून मला अभिमान वाटतो की तुझ्यासारखा मित्र माझ्या पाठीशी आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.